माणगाव येथील संगमेश्वर मंदिरात महाशिवरात्री भक्तिभावाने साजरी. माणगाव नगरपंचायत हद्दीतील जुने माणगाव येथील माणगावकरांचे श्रद्धास्थान असलेल्या संगमेश्वर मंदिरात दरवर्षीप्रमाणे यावर्षीही रविवार दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजी महाशिवरात्री भक्तिभावाने साजरी करण्यात आली. माणगाव येथील संगमेश्वर मंदिरात दरवर्षीप्रमाणे यावर्षीही महाशिवरात्री भक्तिभावाने साजरी करण्यात आली. पहाटे 4 ते 6 वाजता अभिषेक झाल्यावर भक्तगण दिवसभर मंदिरात दर्शनासाठी येत होते. हजारोंच्या संख्येने भक्तगणांची उपस्थिती होती. सायंकाळी 7:30 वाजता मंदिरात महाआरती देण्यात आली. संगमेश्वर नगर परिसरात रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी काढण्यात आली होती. संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण जाणवत होते. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रसाद खरे, सचिव गोरेगावकर यांनी उत्तम अशी सजावट केली होती. त्याला सर्व भक्तगण भाविकांचे मंदिर ठिकाणी मंदिर ट्रस्टचे प्रभारी अध्यक्ष संजय अण्णा साबळे, ट्रस्टी महादेव कणोजे, उमेश शेठ मेथा सर, नगरसेवक दिनेश रातवडकर, दिलीप पारखे तसेच सामाजिक कार्यकर्ते सुनील धुमाळ, सचिन गोरेगावकर, पुजारी हरेश जंगम, शेखर जाधव व सहकाऱ्यांनी स्वागत केले. हा महाशिवरात्री उत्सव साजरा करण्यासाठी पोलीस अधिकारी व कर्मचारी अनिरुद्ध उपासना केंद्र माणगाव, संगमेश्वर नगर ग्रामस्थ मंडळ यांचेही विशेष सहकार्य लाभले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.